कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस अहोरात्र कार्यरत असतात. त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या विविध समस्या जाणून घेता याव्यात यासाठी राज्याचे गृहराज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या उपस्थितीत अकोला येथे 6 फेब्रुवारी रोजी संवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पोलिसांच्या अडचणी प्राधान्याने सोडविण्याचा प्रयत्न करू, अशी ग्वाही गृह, शालेय शिक्षण व सहकार राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी दिली. अकोला जिल्हा पोलीस दलातर्फे गृहराज्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पोलीस कुटुंबियांसोबत संवाद मेळावा अकोल्यातील पोलीस लॉन येथे संपन्न झाला. यावेळी विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे, पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांच्यासह अनेक पोलीस अधिकारी, कर्मचारी व त्यांचे कुटुंबीय यावेळी उपस्थित होते. याप्रसंगी जिल्हा व विभागीय पातळीवर ज्या समस्यांचे निराकरण करता येणे शक्य आहे, त्या तात्काळ सोडविण्याचे निर्देश त्यांनी दिले. पोलीस वसाहत सुधारणा, निवासस्थाने निर्मिती आदी कामांनाही गती दिली जाईल, असेही गृहमंत्र्यांनी सांगितले. गृहराज्यमंत्र्यांच्या हस्ते पोलीस लॉनच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी दामिनी पथक व विविध पथकांशी संवाद साधून त्यांनी कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढविले. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढवणकर, अकोला.
2523 अशी आपली सँक्शन लिस्ट मर्डर झाला होता, तो डिटेक्ट केला होता. जॉईन करण्याच्या पूर्वीची एक घटना होती उरण पोलीस स्टेशनची. त्याच्यावर पोलिसांनी एक गुन्ह्याचं प्रकरण, ज्यामध्ये 1 कोटीची खंडणीसाठी त्याच्या अपहरण, एक MDची कारवाई होते. नवी मुंबईतून ते ऑपरेट करत होते असं दिसून आलेलं होतं. नेक्स्ट. दोघेही एकदम सातत्याने पार पाडले कुठेही.
अकोला शहरामध्ये अशाच पद्धतीचे माननीय बच्चन सिंग सरांनी आताच.
तो बिन पगाराव्यतिरिक्त मिळणार.
कर्तव्यार्थ तसेच तपास कामी पोलीस अधिकारी व कर्मचारी हे बाहेरगावी जातात तेव्हा त्यांना तो रुपये.
माझे नाव GPSI. पहिला प्रश्न अशी विनंती करण्यात येते सर. आणि दुसरी गोष्ट सर, जेव्हा खरेदी करण्याकरता कर्मचाऱ्यांना होतो अधिकारी, PDG loan हे जे आहे हे जास्तीत जास्त सर कमी.
माननीय सर, वाढवून मिळाल्या तर भरपूर पोलिसांचे मुलं जे आहेत.
7-8 वर्षापासून आमचे मेडिकल बिल भेटत नाही आहे सर. एवढ्याशा छोट्याशा पगारामध्ये आम्ही एवढं नाही होत आमच्याकडे ॲडजस्ट, तरी आमचे बिल लवकर मंजूर करण्यात यावे अशी विनंती आहे.
खूप खूप स्वागत करतो सर. तसेच सर, आपण आमच्या विदर्भाचे आहात, त्यामुळे हा प्रोग्राम जो आयोजन केलेला आहे सर, असा दोन समस्या आहे सर, ते राज्यस्तरावरील समस्या आहे सर माझ्या दोन. GR एक म्हणजे ग्रेड PSI आणि संवाद मेळाव्यात आपल्याला विनंती.
वर्षाचे दरवर्षी 15 दिवस राज्य दर्जाचे मुलांचे काही प्रॉब्लेम असतात, घरी प्रॉब्लेम असतात.
आणि स्वतः कुठलेही सण न साजरे करता अनेक उत्सव असो, सण असो, यावेळेस स्वतःच्या परिवारापासून देवेंद्र फडणवीस यांनी जितक्या पोलीस वसाहती नवीन तयार केल्या, त्या इतिहासात कधी तेवढ्या तयार करण्यात आल्या नाही. त्याच्यामुळं ऐतिहासिक प्रमाणात त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नवीन, याच्या आधी देखील वर्धा जिल्हा आणि अमरावती जिल्ह्याचं आपण संकलन होऊन त्या ठिकाणी राज्यस्तरावर आपण एक समिती स्थापन केली. त्या समितीपुढे ह्या अडचणी ठेवून त्यातल्या बऱ्याचशा अडचणी तुमच्या ह्या संवाद कमी असल्यामुळे किंवा मिसकम्युनिकेशनमुळे किंवा मेडिकल बिल निघणार काय तर जर लवकर निघालं तर त्या ठिकाणी त्या परिवाराला त्या ठिकाणी मदत होऊ शकते. मला अमरावतीच्या एका ह्याच्यामध्ये कसं कळलं की जेव्हा पोलीस हे एका गावामधून दुसऱ्या गावामध्ये
विभाग अकोट, मुर्तिजापूर बाग आहे. पेज पोलीस स्टेशन अतिरिक्त 14 OP outpost 4 police station. Next detection rate आहे आणि क्राईममध्ये पण मागच्या कंपॅरिझनमध्ये केवळ 35 मर्डर्स होते. Next, property offences, body offence.